अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त shree swami samarth महाराज की जय. आपल्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप असं स्वागत आहे. आज मी जीवनाचं सार्थक करणारं तीर्थ जर म्हटलं तर तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे हे तुम्हाला सांगणार आहे. कसं आहे, प्रत्येकाच्या घरात काही ना काही प्रॉब्लेम असतात, प्रत्येकाच्या घरात काही ना काही दुःख असतं, प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या संकटाने, कोणत्या ना कोणत्या कष्टाने, कोणत्या ना कोणत्या दुःखाने ग्रासलेला असतो. असं प्रत्येकाचं म्हणणं असतं की ताई काय करायचं काय नाही करायचं. मला माझ्या मैत्रिणी पण बोलतात, सोनल काय करायचं काय नाही करायचं, ह्या दुःखातून कसं समाधान होईल, मुलं आहेत माझी, मुलं ऐकत नाहीत, मुलांसाठी मी काय करू, नवरा आहे माझा ऐकत नाही, मी काय करू. पर अक्षरशः घरात सारख्या कटकटी, सारखे वादविवाद चाललेले आहेत, सारख्या अडीअडचणी येत आहेत, यासाठी मी काय करू. प्रत्येकजण प्रत्येकजण इतका त्रासलेला आहे. आणि आत्ताच हे कलियुग आहे, कलियुगामध्ये आपल्याला माहितीच आहे, व्यवसाय, काम, पुन्हा बिझनेस, त्याचप्रमाणे नोकरी, बाहेरची कामं, घरातली कामं, शेतातली कामं म्हणा, इतर वेगवेगळ्या प्रकारची कामं, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या घरची कामं म्हणा, म्हणजे प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये अक्षरशः गुंतला गेलेला आहे. आणि त्या गुंत ह्या गुंतागुंतीच्या युगामध्ये आपल्या स्वतःसाठी वेळ कसा काढायचा, आपण आपल्या दुःखातून बाहेर कसं पडायचं. त्याचप्रमाणे घरच्यांची वृद्ध आजी आजोबा असतील, सासुसासरे घरी असतील तर त्यांचंही सतत आजारपण चाललेलं आहे, लहान मुलं आहेत त्यांचंही सतत आजारपण दुःख चाललेलं आहे, त्यांची चिडचिड चालू आहे. नवऱ्याला मिस्टरांना म्हणा किंवा नवऱ्याला म्हणा, धंद्यात नोकरीत यश मिळत नाही आहे, बढती मिळत नाही, मग त्यासाठी काय करायचं, हा प्रत्येक आणि प्रत्येकाचा प्रश्न असतो की बाबा पैशाला पैसा लागत नाही, एवढं सर्वजण आम्ही काम करतो, एवढं आम्ही शेतामध्ये उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करतो, एवढे सगळे पैसे येतात, पण पैसा येतो आणि कुठं जातो हेच काही कळत नाही. त्यासाठी काहीतरी उपाय सांगा, नक्की काय करावं म्हणजे काय होईल, ही प्रत्येकाची प्रत्येकाची इच्छा असते. काहींचं तर म्हणणं असं असतं की तुम्ही म्हणता swamiseva swamiseva, आम्ही इतकी सारी swamiseva करतो, इतकी सारी भक्ती आम्ही करतो, एवढं नामस्मरण करतो, एवढं हे करतो ते करतो. कसं आहे, माझ्या स्वामी भक्तांना मला एक हात जोडून नम्रतेची विनंती आहे की कसं आहे, आपण हे करतो, मी हे करतो, मी ते करतो, आपल्या बोलण्यातला हा जो मी मी जो आहे हा मीपणा काढून टाका. कारण कसं आहे, हे मी म्हणून जर केलं तर हे कधीच पूर्ण होत नाही. स्वामी माझ्याकडनं करून घेतात आणि स्वामींची इच्छा आहे म्हणून मी करतो असं तुम्ही म्हणा. जो आपल्यामध्ये मीपणा आहे, अहंभाव आहे, हा पहिल्यांदा दूर लोटा. मी करतो असं कधीच म्हणू नका. स्वामींची इच्छा असते त्यावेळेसच सगळ्या गोष्टी घडतात. मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत असते की मी करतो असं कधीच बोलू नका. जे स्वामी इच्छितात, जे स्वामी आपल्यासाठी योग्य आहेत ते आपल्याला करावया लावतात आणि ते आपल्याकडनं स्वामी करून घेतात. त्यामुळे पहिल्यांदा असं म्हणा की स्वामींची इच्छा होती म्हणून ताई मी एवढे एवढे हे हे केलं, की स्वामींची इच्छा होती ताई म्हणून मी हे हे करत आहे, स्वामींची इच्छा आहे ताई म्हणून स्वामी माझ्याकडनं ही सेवा त्यांची करून घेतात. पहिल्यांदा आधी आपल्या मनातनं मी हा शब्द काढून टाका, जेणेकरून आपल्यातला एकदा अहंभाव निघाला, मीपणा निघाला निघाला तर आपण आपला रस्ता साफसुथरा होईल. आपल्या रस्त्यामध्ये जे काटे वगैरे येतील ते काटे आधीच दूर लोटायला आपली स्वामी आई आपल्यासोबत आहे, हे मी नेहमी तुम्हाला सांगते.
तर आज मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात उत्तम असा उपाय सांगणार आहे. हा एक जरी उपाय तुम्ही जर केला तरी पण तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तो उपाय असा आहे की तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घ घरामध्ये गडू असेल, एखाद्याच्या घरात गडू नसेल तरी हरकत नाही, तुमच्या घरामध्ये तांब्या असेल, असा तांब्या तुम्ही घ्यायचा आहे. असा कलश आहे हा, थोडक्यात असा कलशही घेऊ शकता. ज्यांच्याकडे कलश नाही त्यांनी तांब्या जरी घेतला तरी हरकत नाही. तांब्या हा पाण्याने भरून घ्यायचा आहे, अगदी काठापर्यंत पाणी घ्यायचं आहे. ते पाणी घेतलं ना की काय करायचं आहे, स्वामींचा फोटो जिथे आहे किंवा स्वामींची मूर्ती तुमच्या घरामध्ये देवघरात जिथे आहे, ज्यांच्याकडे स्वामींची मूर्ती नाही देवघरात किंवा फोटोही नाही देवघरात, त्यांनी काय करायचं आहे, आपलं जिथं देवघर आहे जिथे आपण एखाद्या देवाचा, गणपती बाप्पाचा म्हणा, कोणत्याही तुमच्या कुलदेवतेचा म्हणा, जो तुमच्या घरात देवर आहे, जो देव तुम्ही मानता त्या देवाचा जरी फोटो असेल तर त्या देवतेच्या समोर तुम्हाला एक छोटंसं आसन टाकायचं आहे. त्या आसनावरती तुम्ही बसायचं आहे. बसताना काय करायचं आहे, हा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. कलश पाण्याने भरून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला एक अगरबत्ती घ्यायची आहे. अगरबत्ती लावायची. आपण जिथे बसणार आहोत तिथं मंदिराच्या समोर ते अगरबत्ती ठेवायची. हा कलश काय करायचा, त्या अगरबत्तीच्या दुसऱ्या साईडला म्हणजे उजव्या साईडला जरी तुम्ही तुमच्या ठेवला तर हरकत नाही, जेणेकरून तुम्हाला तुमचा हा जो उजव्या हाताचा तळवा आहे हा तळवा ह्या तांब्यावरती असा पकडायचा आहे आणि तांब्या असा तुम्हाला तिथं अगरबत्तीच्या एका साईडला ठेवायचा आहे. आणि कंटिन्यू जोपर्यंत आपला तारक मंत्राचा जप चालू आहे तोपर्यंत हा जो आपला उजवा हात आहे हा हात काढायचा नाही. कंटिन्यू आपला हा हात असाच तांब्यावरती राहिला पाहिजे आणि असा हात ठेवून आपल्याला अकरा वेळा तारक मंत्राचा जप करायचा आहे. कितीही काही जरी झालं तरी पण अकरा वेळा तारक मंत्राचा जप होतपर्यंत आपल्याला आपली जागा सोडायची नाहीये आणि आपल्याला कुणाबरोबरही बोलायचं नाहीये. तारक मंत्र अकरा वेळा पूर्ण झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, आपली ती अगरबत्ती पण तोपर्यंत संपती, तर त्या अगरबत्तीची थोडीशी उदी घ्यायची आहे आणि ती उदी ह्या भरलेल्या कलशामध्ये किंवा घ भरलेल्या तांब्यामध्ये आपल्याला थोडीशी टाकायची आहे. अगदी चिमूटभर जरी घेतली तरी हरकत नाही, ही याच्यामध्ये टाकायची आहे. ही उदी टाकल्याच्या नंतरनं हे जे पाणी आहे ह्या पाण्याचं तीर्थ होतं. हे जे पाणी आहे हे स्वामींच्या स्वामींच्या फक्त आणि फक्त तारक मंत्राचा जप केल्यामुळे हे पाण्याचं तीर्थ तयार होतं. कारण स्वामी ही जागृत देवता आहे आणि ही आई आहे आपली. आई आपल्या नेहमी सोबत असते. आईला मी नेहमी सांगते, तुम्ही आर्त हाक मारा, आई कधीही कधीही तुम्हाला ओ दिल्याशिवाय जाणार नाही. आई नेहमी तुम्हाला ओ देणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, ती उदी यामध्ये टाकल्याच्या नंतर तुम्हाला हे तीर्थ घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्याला तर माहीत आहे, आपण असं बोट बोटून असं असं शिंपडतो, असं पूर्ण घरभर तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि तुम्ही ज्या व्यक्तीसाठी तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हे तीर्थ बनवलेलं आहे, मग तुम्ही मुलांसाठी बनवलेलं आहे. हे तीर्थ बनवताना सॉरी एक गोष्ट राहील, हे तीर्थ बनवताना तुम्हाला एक संकल्पही करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. काय करायचं आहे, हातावरती तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ म्हणजे अक्षता जरी म्हणलं तरी हरकत नाही. तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती एक फूल ठेवायचं आहे. फूल ठेवल्याच्या नंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे की बाबा स्वामी आई माझा मुलगा खूप चिडचिड करत आहे, त्याची चिडचिड दूर व्हावी म्हणून मी ही सेवा करत आहे आणि मला ह्या पाण्याचा आई आशीर्वाद दे आणि ह्या पाण्याचं तीर्थ करून दे आणि नेहमी माझ्यासोबत राहा. माझ्याकडनं ही जी सेवा मी कर आजपासून चालू करणार आहे ही सेवा माझ्याकडनं रुजू करून घे आणि माझ्याकडनं ही सेवा आई पूर्ण करून घे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि एक फुलपात्र घ्या किंवा एक प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये हे काय करायचे आहे, तांदूळ असे सोडायचे आहेत. आणि त्याच्यानंतर ना हे जे तुम्हाला मी सांगितलं ह्या कलशावरती हात ठेवून तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्राचा जप करायचा आहे. फक्त आणि फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की अकरा वेळा तारक मंत्र म्हणत असताना कितीही काहीही हो तुम्हाला तुमची जागा सोडायची नाहीये. एकाच ठिकाणी बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. कोणीही आवाज दिला, कितीही अर्जंट जरी काम असेल तरीही तुम्हाला कुणाबरोबर बोलायचंही नाहीये. अकरा वेळा तुमचा तारक मंत्र म्हणून झाल्याच्या नंतरनं तुम्ही उठाईस तुम्ही त्यामध्ये काय करायचे आहे, अगरबत्तीची उदी सोडायची आहे. नंतर ते तीर्थ शिंपडायचं आहे घरभर. आणि कसं असतं, घरामध्ये आपण म्हणतो सगळेच लोक पॉझिटिव्ह असतात असं नाही. सर्वांचाच स्वामी सेवेवरती म्हणा किंवा देवदेवतांवरती विश्वास असेल असंही नाही. आणि आपण ज्याच्यासाठी हे तीर्थ बनवलेलं आहे, मग म्हणा आपले मिस्टर असतील किंवा आपले सासरे असतील, आजी आजोबा असतील, त्यांचा यावरती विश्वास असेल असेही नाही. मग काय करायचं बाबा, ते तर हे काय पाणी पिणार नाही, ते तर आपल्याला माहिती आहे. ते म्हणते नाही वेड्यासारखं काहीतरी करते असंही काही जण म्हणतील. आणि जे घर स्वामींनी स्वामी सेवेने एकदम भरलेलं आहे त्या घरामध्ये तर असं कोणी काही बोलणारही नाही, ते आनंदाने ते पाणी प्राशन करतील. पण कसं आहे, एखाद्या घरात समजा नाही ते तीर्थ पिलं जाणार तर मग काय करायचं, एक काम करायचं, आपण जो काही हंडा भरलेला असतो किंवा जो काही आपला जार भरलेला असतो किंवा आपण जेवायला बसताना आपण बॉटल वगैरे भरून घेतो किंवा ग्लास भरून घेतो, प्रत्येकाच्या ग्लासमध्ये तुम्ही एक एक घोट जरी पाणी जरी टाकलं तरी पण ते त्यांनी प्राशन जरी केलं तर तुम्ही बघा शंभर टक्के नाही एक हजार एक टक्का तुम्हाला फरक पडणार. आता कसं आहे, काहींना ही से हा उपाय केल्याच्या नंतर हा उपाय तुम्ही दर गुरुवारी म्हटलं तरी करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही महिन्यातून तीन वेळा चार वेळा करू शकता किंवा तुम्ही मंगळवारी दिवसाआड केला किंवा रोजही केला तरी पण हरकत नाही, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. काही काही लोकांना हा उपाय करताना पहिल्याच दिवशी फरक जाणवतो, काही काहींना दोन दिवसांनी, काही काहींना पाच दिवसांनी, काही काहींना अकरा दिवसांनी, काही काहींना महिनेही लागतात. कसं आहे, आपलं जे पूर्वकर्म आहे त्याच्यावरती आपल्याला आपल्या सेवेचं फळ किती प्रमाणात कधी भेटतं हे डिपेंड असतं.
पण आपण मनातून हरायचं नाही. आपण आपण नेहमी म्हणत राहायचं की माझी स्वामी आई माझ्यासोबत आहे आणि माझी इच्छा एक ना एक दिवस पूर्ण होणार आहे. आणि तुम्ही पहा, मी माझ्या अनुभवानुसार सांगते, एक शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का हे तुम तुमची ही जी इच्छा धरून तुम्ही केलेलं आहे हे पूर्ण होणार आणि होणार. तुमची मुलं जरी चिडचिड करत असतील तरी पण त्यांची चिडचिड हळूहळू दूर होणार. तुमच्या मिस्टरांना कामधंद्यात बढती नसेल तर त्यांनाही बढती मिळणार. आजी आजोबा सासू सासरे वृद्ध सॉरी कंटिन्यू आजारी असतील तर त्यांचाही आजार पण हळूहळू दूर होणार. तुम्हालाही खोटं वाटेल, तुम्हालाही पटणार नाही, अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील. ज्या तुमच्या इच्छा आहे प्रत्येक आणि प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होणार. आणि तुम्ही म्हणणार, हो ताई, तू जे सांगितलं ते बरोबर आहे, तू जे सांगितली ती सेवा आम्ही रुजू केली आणि बरोबर आहे. ठीक आहे, कधी कधी असं वाटतं की बाबा रे, मी एवढी सगळी सेवा करत आहे, एवढं सगळं करत आहे, पण मला यशच देत नाही स्वामी, आईला माझी दयाच येत नाही, असं कशामुळं? कसं असतं माझ्या स्वामी भक्तांनो की आपण करत असतो पण आपली जी पीडा वगैरे असते ती पीडा आपल्याला काय करते, त्या सेवेपासून आपल्याला दूर लोटण्याचा प्रयत्न करते. आई भरपूर आपल्या सोबत आहे, आई आपल्याला कडनं सेवा करून घेते, पण जी पीडा असते ती कधी कधी इतकी भारी होती की आपल्याला ते करून देत नाही. पण आपण आपण एक निर्धार करायचा आहे, काही हो, कितीही काही हो, मला ही सेवा करायचीच आहे आणि मी ही सेवा करणारच आहे, असं जर म्हटलात ना तर तुम्ही त्या पीडेलाही हरवणार. आणि तुम्ही ही सेवा जर केली तर तुम्ही पहा, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगणार की हो ताई, तू सांगितलं ती सेवा मी केली आणि आज माझी ही ही इच्छा पूर्ण झालेली आहे. मी माझा अनुभव जो आहे तो तुमच्यापर्यंत शेअर नक्की करणार, तुम्हाला मी नक्की सांगणार. आणि माझ्या आयुष्यामध्ये जर अनुभव आला तरच ती सेवा मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. असं नाही की मी कुठेतरी पाहते, कुठेतरी ऐकते आणि असं मी माझ्यावरती उपाय न करता डायरेक्ट तुम्हाला सांगत आहे, असंही काही नाही. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपण जे जे व्हिडिओ बनवणार आहे, जे जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जी जी स्वामी सेवा आपण करणार आहोत ती तुमच्यापर्यंत नक्की येईल. आणि कसं आहे स्वामी भक्तांनो, कधीही कधीही मनामध्ये आळस धरू नका. स्वामी सेवा मी केली असं मीपणा धरू नका. सगळ्या आणि सगळ्या इच्छा भलेही वेळ लागू द्या, भलेही वेळ लागू द्या, पण त्या तुमच्या पूर्ण होणार. कारण स्वामी आई आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते. पण प्रत्येक गोष्टीची स्वामी आई म्हणती वेळ यावी लागते. वेळ जर आली ना तर अशी वेळ येते ना, मागच्या दहा वर्षाची भर स्वामी आई एका वर्षात म्हणलं तरी पण भरून काढते. त्याच्यामुळं फक्त आणि फक्त संयम ठेवा, जेणेकरून तुमच्या सर्व आणि सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. आणि हे जे मी तीर्थाचा उपाय तुम्हाला सांगितला हा एक हजार एक टक्का करून पहा, याने तुमची जी कोणती आजारपणं जी आहेत त्यामध्ये खूप सारा फरक पडेल. तर झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. अवधूत चिंतन अवधूत चिंतनम. जय श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.